मला खरोखरच आनंद आहे. बघता बघता कोकणसादला पस्तीस वर्ष झाली आणि वाचकांच्या माहितीसाठी आणि श्रोत्यांच्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगतो की कोकणसाद ज्यावेळी गजानन नाईक संपादक होते तेव्हापासून आम्ही कोकणसादशी संबंधित लोक आहोत आणि त्यावेळी मी तुमच्या कोकणसादमध्ये लिहिलेलं पण मला आठवतं. काही वेळोवेळी असे प्रासंगिक विषय असायचे. कोकणसादमध्ये जनतेच्या हिताच्या सगळ्या गोष्टी या छापून येतात आणि आपल्या समस्यासुद्धा त्याचं निराकरण काही ना काही आपला आवाज पोहोचतो प्रशासनापर्यंत किंवा राजकीय नेत्यांपर्यंत आणि हा विश्वास कोकणसादने अल्पावधीत निर्माण केला आणि म्हणूनच त्याला एवढी लोकप्रियता मिळाली. या तुमच्या कोकणसादच्या वर्धापन दिनानिमित्त माझ्या खूप शुभेच्छा आहेत आणि याची पुढची वाटचालसुद्धा कोकणचा बुलंद आवाज हा अशाच दमदार गतीने चालू राहील अशी मला आशा वाटते. खूप शुभेच्छा.